तर हॅलो गाईज, आता मी आहे शिंगणापूरमध्ये आणि शिंगणापूरमध्ये आज घरात बसून बसून खूपच बोरिंग होत होतं. त्याच्या म्हणून मग आजी म्हटली चल मग चालायला. आता मी चालायला आले आजीसोबत आणि तुम्ही बघू शकता की आजीचं पण पाय खूपच दुखतात घरात बसून बसून. मग आजी म्हटली चल चालायला. ठीक आहे म्हटलं, चल चालायला. कसं वाटतंय वातावरण? छान आहे ना? तिथे एक मंदिर आहे दिसतंय. कशाचं एक दिवशी जाणार आहे. मग आजी काय म्हणते तुमचे गुडघे?
लई गुडघे दुखते ती, लई पाय दुखते ती, लई दवाखाना केला, लई गाव दवाखाना करते, पण काय फरकच पडेना. जीवाला काय बरंच वाटेना.
म्हणजे चालल्याशिवाय काहीच होत नाही तुमचं?
चालल्याशिवाय थोडं तरी चालावं लागतंय. अर्धा किलोमीटर चालते, लई नाही चालणं होत.
दिवसानं दिवस चालणं पण होत नसेल ना?
नाही चालणं होत.
उठणं बसणं आहे ना चालू?
उठणं बसणं केले वाचून स्वयंपाक करावं लागतं, पाणी तापवावं लागतं, भांडी घासावं लागते,
मग काय तर.
झाडलोट करावं लागतं. नाही करून शानी कोणाला सांगता.
बोला आजी.
गुडघ्यांचं औषधच कुठं भेटना. माणसानं जर म्हाताऱ्या माणसानं कधी असला जन्म नसू नये. कोण असेल म्हातारं त्यांना चालत राहावी, चालल्याशिवाय पर्याय नाही. हे जीवन चार दिवस कशी तरी वाचवायचा चालून फिरून शानी. तेपर्यंत काही आपल्याला गोळी खाल्ली फरक पडत नाही, इंजेक्शन केलं फरक पडत नाही, कसलाच फरक पडत नाही. काय करावे ह्या जीवाला म्हणून शानी चालावंच लागते.
मला पण चालाय आणते आजी. म्हणते मला तर काय म्हणते आजी, तू चालली नाही ना तर माझ्या वाणी होऊन जाईलशील, चालत जा.
शेवटी चालल्याशिवाय पर्यायच नाही ना.
कारण एका जागेवर बसून बसून पण माणूस आजकाल त्याला हलता पण येईना आणि डुलता पण येईना. ह्या आजी आम्हाला रस्त्यात भेटल्या आणि ह्या आजी बघा किती किती म्हणजे जनावरं सांभाळत येते, गाया म्हशी. बघा तुम्ही, आपल्याला साधी एक गाय सांभाळायची होत नाही, हे का नाही? तिकडं बघा वरती पण बघू शकता तुम्ही किती गाया येते त्यांच्या, म्हशी येतं आणि एकटे सांभाळत येते आणि एकटे येतात इथं. तसं येणं पण होत नाही आणि सांभाळणं पण होत नाही आजकाल माणसांना. आजकाल सगळे सिटीत गेले, डेव्हलप झाली सिटी, आता गाव आहे तसंच राहिलं. तर तुम्ही बघू शकता की त्या आजी किती त्यांनी म्हशा वगैरे गाया वगैरे केल्यात. आता बघा तुम्ही.
हो का, एकट्याच सांभाळतात. हां, एकट्याच सांभाळतात, एकट्याच. एवढ्या एवढ्या पटंगातून एकट्याच सांभाळतात. अजून पण त्यांच्या शेरडा वगैरे आहेत ना, ते सगळ्या गेल्यात. आजीचा वर्कआउट सगळा झाला आणि आजीचा आज व्यायाम घ्यायचा होता, पण काय आता टायमिंगच नाही आता व्यायामाला. अजून पण आम्हाला दुसरीकडे फिरायला जायचं आहे. आता दुसरीकडे ही आमची रोजची बसायची जागा आहे, तुम्ही बघू शकता. आम्ही इकडं बसायला येतो. तर रोजची बसायची जागा असल्यामुळं नाही तर म्हणजे ओळखीचे वगैरे माणसं भेटतात. आणि आता आम्ही चाललो आहे फिरायला. तर आता आम्ही चाललो आहे आता दुसरीकडे फिरायला. आता दुसरीकडे फिरायला जाताना तिथं व्हिडिओ काढू शकते का नाही शकते I don't know, but काढण्याचा प्रयत्न करेल मी तरी पण. <laughs> आता आम्ही इकडे चाललो आहे फिरायला. आता फिरत फिरत असंच घरी जायचं आणि घरचा स्वयंपाक वगैरे बघायचा. आजी पण करू लागते, आजी पण करते स्वयंपाक. आम्ही दोघी मिळून करतो स्वयंपाक. स्वयंपाकाचं काही एवढं नसतंय. तर तुम्ही बघू शकता शिंगणापूरचा नजारा. व्हेरी नाईस. हा, कसा वाटला तुम्हाला? शिंगणापूरमध्ये राहायला लय भारी वाटतं शहरापेक्षा. आता आम्ही चाललो आहे चालत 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 आणि आजी तर माझ्या पुढं पुढंच पळते राव. म्हणजे मला जेवढं चाललं होय ना तेवढं आजी चालते. तुम्ही बघू शकता आजी कशी पळते पुढं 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 पुढं. तर ह्या आजी आहेत. आणि आजी, तुमचं कसं चाललंय वगैरे धंदा पाणी?
बरं चाललंय की.
बरं चाललंय का?
हो, बरं चाललंय.
चांगलं चाललंय ना?
चाललंय चाललंय.
तर तुम्ही बघू शकता की इकडं आजीचा एक असा गाडा आहे आणि गाड्यावर वगैरे चौकातच आहे असा. आणि चौकात असल्यामुळं गिराईक पण असतं भरपूर. आणि आजीच्या आलेल्या सगळ्या भाज्या खपतात ना?
खपते.
खपतात ना?
खपते त्या, कधी नाही खपत.
कधी नाही खपत, कधी लॉस होतो, कधी प्रॉफिट होतं.
लॉस होतो,
मग मग आजी तुम्ही आता कुठं राहता?
काय आई वडिलाची इथं.
आई वडिलाच्या इथं ना?
आई वडिलाची.
म्हणजे तुम्ही गरिबीतून कसं डेव्हलप झाला? म्हणजे
गरिबीतून वर्ग जुनं भांड्याची कामं करून मुंबईला गेली, जुनं भांड्याची कामं, आई वडिलांना सांभाळते.
हां.
मुलगा आहे, त्याची पोर आहे ती.
होय.
मुंबईला जाऊन मग तिथून माहिती पडली ना गरिबी काय असते, अमेरिका काय असते.
होय.
राहिली आपली.
जसं की त्या आजी.
सांगितलं होतं की असं म्हणजे आम्ही पण खूप गरिबीतून ही वरती आलो आहे. म्हणजे सगळ्याच आजींना गरिबीचा सामना केला आहे. आपल्याला आयतं भेटतंय त्याचं काय नाही, पण सगळ्याच आजींना गरिबीचा सामना केला आहे. तर सगळ्यांनी गरिबीचा सामना केला असल्यामुळं म्हणजे त्यांची कहाणी जर ऐकायची म्हटली ना तर सगळ्यांच्या असं डोळ्यातनं पाणी निघतं.
ए, तिला बिस्किटचा पुडा एक दे.
त्याच्यामुळे मी काय जास्त विचारलं नाही कुणाला.
इकडे आजीला बिस्किटचा पुडा दे.
आमची पण आजी अशीच खूपच गरिबीतून आले. डेव्हलप तर सगळे गरिबीतूनच होतात, डायरेक्ट वर कोणी जात नाही ना, श्रीमंत होत नाही. डायरेक्ट जात असतं तर मग कसं झालं असतं. आम्ही चाललोय आता घरी.